आयुष्यभूत काय मनेर आहे.
मग हे सांगतोय तर.
सुभाष महाडिक याच्या घराजवळ आहोत. तर गणेश मंडळाच्या शेजारीचा हा साप निघलेला आहे. महिलांनी बघितलेला व आपल्याला फोन आलेला आहे की इथं साप निघलेला म्हणून. अत्यंत अत्यंत विषारी जातीचा हा साप आहे. नागाच्या 15 पेट जहाल विष असणारा हा साप आहे. हा साप आहे मन्यार कॉमन साप. बघून ओळखून घ्या कसा आहे. बऱ्यापैकी या सापाला लोक कवड्या म्हणून पकडायला जातात व अनुचित प्रकार घडतोय. ह्या सापाचा कलर बघा, निळसर चॉकलेटी कलर आहे, निळसरच कलर आहे, लक्षात येतोय तुमच्या लाईटमुळे जरा चकाकतोय. व त्याच्या अंगावरती अशा व्हाईट कलरच्या सेम अंतरावरती ह्या लाईन आहेत. अत्यंत म्हणजे अत्यंत विषारी जातीचा हा साप आहे. जे चार प्रमुख साप आहेत, नाग, मन्यार, गोनस, फुरसे, ह्यापैकी हा एक आहे. पण हा सापापेक्षा अतिजहाल आहे. ह्याला पकडताना पण भयानक काळजी घेऊन याला पकडावं लागतंय. निशाचर साप आहे हा. संध्याकाळी ह्या 7 नंतरच्या वेळेतच हा निघतोय, रात्रभर ॲक्टिव्ह राहतोय. बऱ्यापैकी मृत्यू ह्या सापाच्या दंशाने रात्रीचे होते. अंथरुणात हा साप चावलेला कळून येत नाही ह्या गोष्टीमुळे. दात एकदम अंकुचितदार असे बारीक असतात, त्यामुळं काय चावले हे लक्षात येत नाही. लोकांनी जमिनीवर झोपणे टाळावे हे लक्षात घ्यावे.
सरळ मागे.
हनुमाननगर येथे जो आपण साप पकडलेला आहे मन्यार, ह्याला इथं डोंगर एरियात आपण आणून सोडतोय. गावापासून जरासं लांब आलोय, कारण विषारी जातीचा साप आहे, अत्यंत विषारी साप आहे हा. जांभळाचा जसा कलर असतो त्या पद्धतीनंच ह्या सापाच्या अंगावरती कलर आहे. असा रात्रीचा जरासं चोच चककतोय त्याच्या अंगावरती लाईट पडल्यानंतर. हा साप बघून कलर त्याचा रंगसंगती ओळखून घ्या, कारण साप निघाल्यानंतर लोकांच्या लक्षात येत नाही. बऱ्यापैकी तिथं ज्या मंडळापाशी निघाला होता तिथं बऱ्यापैकी महिला बोलत होत्या की किरडू आहे. किरडू म्हणजे काय? एखादा छोटासा साप. शक्यतो बिनविषारी सापाला किरडू ग्रामीण भाषेत बोललं जातं. या सापापासून लांब राहिलं पाहिजे. आम्ही सर्पमित्र पकडताना सुद्धा 4 वेळा विचार करून ह्या सापाला पकडतो. नागाच्या 15 पट जहाल विष आहे या सापाचं, त्यामुळं फार विचार करून याला पकडावा लागतो. याचा बाईट लक्षात येत नाही. बऱ्यापैकी झोपेत हा साप चावतो. जे लोक जमिनीवर झोपतात त्यांनी झोपू नये. परवा दिवशीच बघितलं असेल, एक गोणस आपण अंथरुणात पकडलेले आहे एका महिलेच्या. हा साप जमिनीवर उभेच्या शोधात लगेच अंथरुणात घुसतो. हा चावलेला सुद्धा लक्षात येत नाही. लहान दात असतात अनुकुचितदार, त्यामुळे लक्षात येत नाहीत. ज्यावेळी सकाळी जाग यायच्या वेळेत लक्षात येतं की ती व्यक्ती दगावल्या. त्यामुळं जमिनीवर झोपणं टाळावे सगळ्या सापांच्या बाबतीत. त्या सापाला आपण सुरक्षित सोडतोय. संध्याकाळी अंधार पडल्यानंतर बाहेर पडतो, 7 वाजायच्या पुढे.